दोन युवकांनी चाकू घेऊन विलासनगरातील हिंदू स्मशानभूमीजवळ दहशत माजवीत होते. याची माहिती नागरिकांनी गाडगेनगर पोलिसांना दिल्यावर डीबी पथकाने तात्काळ धाव घेतली. पोलिसांना पाहताच दोन्ही युवकांनी पळ काढला असता एका युवकाला पोलिसांनी ताब्यात घेतले. दुसऱ्या युवकाचा तपास पोलिसांनी विलासनगरात शोध मोहीम राबवली असता त्यालाही ताब्यात घेण्यात आले आहे. देवीनगर वडाळी येथील 20 वर्षीय आरोपी सौरभ गुलाब मेश्राम, विलासनगरातील 19 वर्षीय आरोपी यश प्रभाकर कोहे असे अटक करण्यात आलेल्या युवकांची नावे आहेत. पोलिसांनी आरोपी जवळील चाकू जप्त करण्यात आला आहे. दोन्ही आरोपींविरुद्ध गाडगेनगर पोलिसांनी कलम 4, 25 आर्म ॲक्ट सह कलम 135 अंतर्गत कार्यवाही करण्यात आली आहे. ही कार्यवाही पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्या आदेशाने गाडगेनगर पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांच्या मार्गदर्शनात डीबी पोलीस कर्मचारी शेखर गेडाम, सुभाष पाटील, दाऊ देशमुख, रोशन वऱ्हाडे, umesh भोपते, निलेश वंजारी यांनी केली आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.